सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार फुलचंद भगत यांना राज्यस्तरीय पत्रकार भूषण पुरस्कार जाहीर. पुणे इथं दिनांक 8 डिसेंबर रोजी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत होणार सन्मान. साऊज्योती सामाजिक फाउंडेशन महाराष्ट्र राज्य व सर्च फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महाराष्ट्राच्या हितासाठी सर्वांच्या सेवेसाठी साऊज्योती सामाजिक फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या सामाजिक चळवळीच्या मानबिंदू असलेल्या SJSF राज्यस्तरीय पुरस्कार, राज्यस्तरीय आदर्श पुरस्कार सोहळा 2024 रोजी संपन्न होतोय. दिनांक 8 डिसेंबर पुणे होत असलेल्या या सोहळ्यामध्ये वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर इथं नामांकित पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते फुलचंद भगत यांना राज्यस्तरीय आदर्श भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. या पुरस्कार सोहळा कार्यक्रमाचं उद्घाटक नीलमाताई संदीप पाटील, नारी शक्ती सामाजिक महिला संस्था महाराष्ट्र राज्य अध्यक्षा मुंबई, बाळराजे वाळुजकर, मराठी सिने अभिनेता, अणवी अनिता चेतन घाटगे, हिरकणी शिखरकन्या, जागतिक विक्रमवीर, जगातील सर्वात लहान क्लब मेंबर, माननीय आम्रपाली ज्ञानोबा पारखे, साऊज्योती सामाजिक फाउंडेशन अध्यक्षा व विद्रोही प्रबोधनकार अधिपरिचारिका यांच्या उपस्थितीत होणार आहे. यावेळी कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण माननीय ऋतुजा पाटील, काव्या मुंबईकर, मराठी सिने अभिनेत्री, महाराष्ट्राची लावण्यवती असणार आहे. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष अनिता चेतन घाटगे, गिर्यारोहक प्रशिक्षक, राष्ट्रीय वक्त्या, जिल्हाध्यक्षा, सत्यशोधक विचार मंच हे तर प्रमुख वक्ते माननीय मार्गदर्शक प्राध्यापक धाराशिव वैजनाथ शिराळे, सहाय्यक प्राध्यापक, मराठी विभाग, शिवाजी महाविद्यालय हिंगोली यांचं मार्गदर्शन लाभले. यावेळी कार्यक्रमास विशेष मान्यवर म्हणून माननीय डॉक्टर शबनम शबीर शेख, आंतरराष्ट्रीय भारतीय महिला कुस्ती प्रशिक्षक व आंतरराष्ट्रीय खेळाडू, भारत केसरी जान्हवी राजे पाटील, मॉडेलिंग अँड अभिनेत्री, भक्ती साधू, चित्रा दीक्षित, सिनेस्टार अभिनेत्री उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी रविवारी, वेळ दुपारी 12 ते 4 यापर्यंत असणार आहे. सुजाताताई गुरव, सासवड पुणे, अध्यक्षा, महाराष्ट्र महिला ब्रिगेड, माननीय प्राध्यापक डॉक्टर राजू नामदेव पांचाळ, उत्तम चांदराव शेळके, ॲडव्होकेट नीता संजय शेळके, राजर्षी शाहू अभियांत्रिकी विद्यालय तथावडे पुणे, महाराष्ट्र महावितरण वरिष्ठ अभियंता, उच्च न्यायालय नागपूर, भारत सरकार, नोटरी शैलेश भट्ट, पोलीस मित्र व सामाजिक कार्यकर्ते असणार आहेत. या सोहळ्यात पुरस्कार शुभ हस्ते माननीय डॉक्टर विद्या शिवाजी यमचे, अभिनेत्री, नितीन सूर्यवंशी, डायरेक्टर, ईशान्य ग्रुप ऑफ कंपनी पुणे यांच्या हस्ते पुरस्कार वितरण होणार आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालक ॲडव्होकेट उमाकांत आदमाणे, नोटरी, भारत सरकार, कवी साहित्यिक माननीय महेश्वरी मंगेश गिरडे, उत्कृष्ट वक्त्या व निवेदिका राहणार. हा सोहळा ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले सभागृह, 911, गंजपेठ, पुणे इथं आयोजित करण्यात आलेला आहे. बहुसंख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन कार्यक्रमाचा आयोजक कमिटीचे सचिन हळदे, राहुल भाऊ निकाळजे, सत्यदीप खडसे, भारत हळदे, दिनेश गायकवाड, पवन शेळके यांनी केलंय.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.